I'm sorry. ओळख पाहून वाहने सोडली जात असून मराठा समाजाला टार्गेट केले जात आहे मराठा समाज संयमी आहे मराठा समाजाला रस्त्यावर उतरण्यास भाग पाडू नका असा इशारा अहमदनगर मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने पत्रकार परिषदेत देण्यात आला राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना समज द्यावी जेणेकरून दोन समाजात वाद निर्माण होणार नाहीत मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी शांत राहण्याच्या सूचना केलेल्या आहेत तशाच सूचना मुंडे यांनीही द्याव्यात मराठा समाज संयमी आहे मराठा समाजाला रस्त्यावर उतरण्यास भाग पाडू नका असा इशारा यावेळी देण्यात आला मराठा समाजाने आरक्षणाची मागणी केल्याने सरकार लक्ष्मण हाके यांच्यासारख्यांना आंदोलन करण्यासाठी ताकद देत आहेत त्यांचे आंदोलन मंत्रीपदासाठी आहे सरकारने जातनिहाय जनगणना करून त्यानुसार आरक्षण सगळे सोयऱ्याचे द्यावे सरकारने कायद्याची अंमलबजावणी करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली जय शिवराय सरकार जे रिचार्ज करून हे प्यादी उभ्या करते सरकारला विनंती असे उभे करू नका आणि हे जे लक्ष्मण आखे ना वडापाव उपोषण करणारे त्यांनी स्वतःच्या पहिले जातीचं पाहो मराठा समाजाच्या विरोधात उभं राहायचं काम करू नये सरकारला मी विनंती करेल की त्यांनी तेरा तारखेपर्यंत सगळे सोयरा कायदा पारित करा करावा नाहीतर जरांगे पाटलांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढणार आहोत किंवा पाटील सांगतील तसं पाडणार आहोत पण आम्ही आता तेरा तारखेपासूनच पूर्ण तालुका तालुका वाईज गाववाईज आम्ही बैठका घेऊन मराठा समाज हा निवडणूक लढण्यासाठी तयारीत लागणार आहे आज काही काही दिवसापूर्वी हाकेंनी मराठा समाजाविरोधात एक आंदोलन चालू केलं होतं ते मुळात फक्त मराठा समाजाविरोधात आंदोलन नव्हतं तर ते पंकजा मुंडे त्यांना आमदारकी मिळून देण्यासाठी ते आंदोलन होतं त्यामुळे त्यांनी त्यांचं मातृभूमी सोलापूर सोडून बीड लावून त्यांनी आंदोलन केलं ते आंदोलन करताना त्यांनी काही प्रश्न उपस्थित केले मराठा समाजासाठी का मराठा समाज हा राज्य करताय त्यांना आरक्षणाची गरज नाही तर आज मी प्रेसच्या माध्यमातून हे संपूर्ण एक भूमिका मांडतो का ओबीसी समाजाचे सर्वात जास्त मुख्यमंत्री आज भारतात झालेले ओबीसी समाजाचा पंतप्रधान गेले पंधरा वर्ष झाले हा भारताच आहे मग ओबीसी समाज हा राज्यकर्ताय मग ओबीसीचं आरक्षण काढायला पाहिजे का त्यानंतर त्यांचा दुसरा एक मुद्दा असा होता का मराठा जारंगे पाटलांनी किंवा मराठा समाजाने माझ्यासमोर चर्चा लाव हा फक्त त्यांचा प्रेस समोर एक स्टंट होता आम्ही आज त्यांचं आव्हान स्वीकारलेलं आहे हाकिंनी कधी सांगा वेळ सांगा ठिकाण सांगा आम्ही त्यांच्यासाठी चर्चेला त्यांच्या पुढे हजर आहे तुम्ही जे तुमच्या मालकासाठी आंदोलन केलं तर हाक्यांना एक रिचार्ज मारलं गेलं तर विधान परिषदेच्या आमदारकीसाठी आणि ते त्यांचं रिचार्ज पूर्ण झालं आमदारकी भेटली त्यांचं आंदोलन संपलं ते महाराष्ट्रभर दौरा करणार होते आमदारकीला नाव फायनल झालं त्यांनी मातोरी गावात पाटलांच्या गावात एक दंगल घडून आणली आणि त्यांचा महाराष्ट्रभर असणारा दौरा संपवला असंही त्या आंदोलनाला किंवा त्या दौऱ्याला पुढेही त्यांना ओबीसी समाजातूनही पाठिंबा नव्हता आणि विशेषतः ते ज्या धनगर समाजातून येतात धनगर समाजातूनही हाक्यांना अजिबात पाठिंबा नाहीये आपण जर त्यांचं एक पाहिले व्हिडिओ तो घोड्यावर गाडव बसलेला आहे चार जण पाहिले येतात तो व्हिडिओ हाक्यांचा एक आला होता त्या पलीकडे त्यांच्या याला पुढे स्वागतालाही गर्दी नव्हती आणि ते पाटलांची बरोबरी करायला जातात इथं पाटील जेव्हा येतात तेव्हा इथं लाखोंची गर्दी रोडवर आलेली असती त्यामुळे पाटलांची आणि हाक्यांची पुढेही बरोबरी होणार नाही राहिली गोष्ट हाक्यांना एक आमचं एक सांगणं आहे तू नेत्यांसाठी काम करणं सोडून दे तू तु, तुझ्या आईवडिलांसाठी काम कर तुझ्या आंदोलनाच्या वेळेस बिचारे त्या मायमाऊलीचा व्हिडिओ प पत्रकार बांधवांनी परिषद त्यांची मुलाखत घेतली तर त्यांचं त्या म्हणण्यात आलं की ते अजूनही ऊसतोड काम ऊसतोडीच्या कामाला अजूनही जातात हा आके प्राध्यापक आहे तीस तीस लाखाच्या गाड्यात फिरतो आणि सुपारी घेऊन मोठमोठ्या नेत्यांसाठी छोटे मोठे कामं करतो तर हाकेनी यांच्यासाठी काम करण्यापेक्षा याच्या आईवडील अजूनही ऊसतोड काम घ्या कामाला जातात तर तू तु, तुझ्या पगारातला काही हिस्सा तुझ्या आईवडिलांना दे आणि आईवडिलांना सांभाळ याचे त्याचे धुने बंद कर त्याच्या पलीकडे तुझ्या समाजाचे लोक आरक्षणाच्या मागणीसाठी बसलेले आहेत तू तिथं जाऊन त्यांना पाठिंबा दे त्यांच्या खांद्याला खांदा लावून आरक्षणाच्या त्यांच्या लढाईत सहभागी हो धनगर बांधवांच्या आम्ही द पाटील मराठा समाज असेल धनगर बांधवच्या खांद्याला खांदा लावून रस्त्यावर उतरलेला आहे तर तू तिथं जात नाही भुजबळ साहेबांना एक विनंती तुम्ही खूप द्वेष आता वेळ आलेली आहे ओबीसी समाजातली जी धनगर जात ती रोडवर उतरलेली आहे भुजबळ साहेब पंकजाताई तुम्ही तिथं जाऊन त्यांना पाठिंबा देणार आहे का तुम्ही तिथं जाऊन त्यांना पाठिंबा द्या त्यांना तेन बघा त्यांचे काय आडी अडचणी सोडवा मग स्वतःला ओबीसी नेता म्हणून घ्या तुम्ही त्यांच्याकडे कुणी भटकाना आज आठवडा आला ते आंदोलन करू राहिले कुणीच त्यांच्याकडे जायना स्वतः हाक्यात मागे धनगर समाजातून येतोय जानकर येतोय तर तिथं कोणी जायना आता हे सरकार काय करू राहिले जानकरची रिचार्ज व्हॅल्यू जास्त झालेली त्याला आमदारकी लागते मंत्रीपद लागते खासदारकी लागती तर त्यांनी जानकरला एक सबस्टिट्यूट म्हणून हा हाके तयार केलेला आहे त्याचं छोटं रिचार्ज आहे ते, ते नगरसेवकावर बी खुश होतो हा दोन पाचशे मताचा माणूस आहे म्हणून धनगर समाजातून त्यांनी हाकेला पुढे केलेलं लक्ष्मण हाकेने जे चॅलेंज दिलं होतं हजारांगे पाटलांच्या समोर जाऊन मी त्यांना डिबेट करतो तर एवढंच सांगतो जारांगे पाटलांकडे जाण्याची मी पात्रता नाही आमच्यासारख्या घरजेवून मराठे इथं बसले तरी तुला उत्तर देतील आणि दे या सरकारला परत एकदा मराठ्याकून सांगू इच्छितो का ह्या सरकारने आता लक्षात घेतलं पाहिजे लोकसभेला तर घडली यांना आणि या त्या विधानसभेला परत परत सांगतोय लोकसभेला जी तुम्हाला अद्दल घडली की विधानसभेला घडून देऊ नका सगळ्या सवांचा कायदा तातडीने अंमलबजावणी तेरा तारखेपर्यंत करा नाहीतर याचे परिणाम तुम्हाला विधानसभेला येत्या भोगावं लागतील जय जिजाऊ जय शिवराय लक्ष्मण हाके असतील छगन भुजबळ असतील भाऊ असतील यांना सगळ्यांना एक कळकळीची विनंती अशी आहे का दादा व त्यांनी जे त्या आपल्या समाजाचं पा जातीचं पा लक्ष्मण आके धनगर हे माळी हे वंजारी यांनी सगळ्यांनी एकत्र ये येऊन मराठ्यांना टार्गेट करायचं याचा अर्थ असा आहे का यांचा बोलवता धनी कोणीतरी आहे आणि धनुभवला एक शेवटची विनंती अशी आहे का जर समजा तुम्ही आमचे गाडीचे लायसन आणि गाडीचे जर समजा ही गाडी कोणाची आहे मराठीची आहे का माग छत्रपतींचा लोगो आहे का जारांगी पाटलांचा लोगो आहे हे पाहून जर तुम्ही आमच्या गाड्या चेक करणार असले हा विषय फक्त तुमच्या बीड पुरता आहे तुम्हाला महाराष्ट्रात फिरायचं आहे आम्ही आज बी मुंडे साहेबांना दैवत मानतो पण नाविलाजाने जाणी बोलावं लागतंय का उद्या जर एखाद्या गाडीवर मुंडे साहेबांचा फोटो दैवत म्हणून असेल भगवान बाबा प्रसन्न असेल यांच्या गाड्या जर आम्ही उद्या हायवेवर आणि पडल्या तर किती त्रास होईल पण आम्ही सर्वसामान्य गोरगरीब लोकांना त्रास देणार नाही छत्रपतींची शिकवण नाही आणि मनोज दादांची बी शिकवण नाही म्हणून शेवटची विनंती करतो का तुम्ही मराठा जागा करू नका जो जागा झालाय तेवढाच जागा राहू द्या पण तुम्ही आमच्या आत्म्याला कुठं ठेस पोहोचल आणि आम्ही कुठं उग्र रूप धारण करण हे उग्र आम्हाला प्लीज करून धारण करायला लावू नका मदन भाऊ तुम्ही तुमच्या लोकांना समजून सांगा पाटलांनी आम्हाला समजून सांगितलंय आम्ही तेच नियम पाळणार आहेत पाटलांचा आदेश आला तर कोणती गाडी तुमची भगवान बाबाची नगरमध्ये किंवा महाराष्ट्रात फिरते हे त्यावेळेस पाहू मग तुम्ही परळीत काय करताना आम्ही महाराष्ट्रात काय करतो हे तुम्हाला दाखवतो